हाय हॅलो, कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपला meshoचा haul, जे की मी meshoवरून काही प्रोडक्ट मागवलेले आहेत ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा हे आहे थोडंसं छोटं पार्सल, ते आपण ओपन करू. कटर पाहिजे व्हायला असलेलं. तर हे मी मागवलेलं आहे हँडवॉश ठेवण्यासाठी, हँडवॉश डिस्पेन्सर मागवलेला आहे मी आणि <laughs> एकदम छान आहे मला तर. आणि ह्याचा हा कलर मला खूप जास्त आवडला होता, त्याच्यामुळे मी हा कलर मागवलेला आहे. तुम्हाला जो कोणता कलर पाहिजे असेल तो तिथं अवेलेबल आहे. आणि हे ओपन करून ह्याच्यामध्ये आपण ह्याच्यात जे आपलं हँडवॉश आहे ते आपण ह्याच्यात ठेवू शकतो. ह्याच्यामध्ये आपण हँडवॉश टाकून प्रेस केल्याच्यानंतर बाहेर येते हँडवॉश. आणि हे आपण बाथरूममध्ये बेसिंगवर कुठे ठेवू शकतो आणि यूज करू शकतो. तर हे असं आहे आणि याची क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे. तर हे झालं आपलं पहिलं पार्सल. आता आपण बघूयात दुसरं पार्सल. दुसरं पार्सल करूयात ओपन. तर हे मी घेतलेलं आहे डिशवॉशचं जे लिक्विड असते ते ठेवण्यासाठी. ह्याच्यामध्ये आपण डिशवॉशचं ठेवू शकतो आणि ह्याच्यामध्ये हँडवॉशचं ठेवू शकतो. वरून इथून प्रेस करायचं आहे आपल्याला आणि मग इथं आपलं येते लिक्विड आणि मग ह्या घासणीनं आपण घासू शकतो. ओपन पण करू शकतो आपण ह्याला. हे बघा, ओपन केल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये दोन पार्ट आहेत, इथं हँडवॉश आणि इथं डिशवॉशचं. तर हे असं आहे प्रोडक्ट आणि इथून हे लिक्विड प्रेस करून येते बाहेर. तर हे असं घेतलेलं आहे आणि ह्याची क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे, म्हणजे जरी पडलं ना खाली तरी लगेचच फुटणार नाही. तर असं आहे हे. आणि हे खालचा जो बर्नर आहे तो पण एकदम छान आहे, अनब्रेकेबल आहे. ह्याच्यावर पण लिहिलेलं आहे अनब्रेकेबल, मेड इन इंडिया. त्याच्यामुळे तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही हा परचेस करू शकता. तर असे मी हे प्रोडक्ट meshoवरून मागवलेले आहेत आणि एकदम कमी रेटमध्ये हे सगळे मला प्रोडक्ट भेटलेले आहेत. आणि जर तुम्हाला पाहिजे असतील तर खाली माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही परचेस करू शकता. तर असा होता आपला छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ वगैरे शूट करून झाल्याच्या नंतर आम्ही चाललो होतो हॉस्पिटलमध्ये, कारण माहीला झालेली आहे खूपच जास्त सर्दी आणि तिनं खूप चिडचिड करायला लागली होती.
खूप रडायला लागलेली आहे. त्याच्यामुळं म्हणलं जास्त वेळ न वाया घालवता जावं लगेचच. खरं तर तिला माझ्यामुळं सर्दी झालेली आहे. पहिलं मला झाली आणि मग नंतर तिला, म्हणजे एका रात्रीतच दोघीला पण जामच केले सर्दीने. सर्दीनं मला एवढी काय जास्त नाही आहे, पण माहीला खूप जास्त आहे. त्याच्यामुळे म्हणलं लगेचच जावं आणि तिला वाफ पण द्यावी. म्हणजे जर कफ असेल तरच ती वाफ देते असं पण आहे. मग आता काय करतात काय माहिती, ते तर काय माहीत नव्हतं. आता तिथे गेल्यासच कळलं आपल्याला वाफ देतात का नाही ते.
माहीचं वजन चेक करणार आहोत आम्ही आता. मवडा पिल्लू, वजन चेक करू पिल्लू तुझं. उभा करा. हे NG.
8.5 kilo.
8.5 ये. आता मी माझं वजन चेक करणार आहे.
बाबा.
59. मिस्टर कमी झाले उलट.
7 किलो.
63 होता आधी माझं. तुम्ही उभा राहा. आणि आमच्या मिस्टरांचं बाबा
नाही, मी तेवढाच आहे.
80. 80 तरी काही कमी झालं का मग?
पहिलं तेवढंच आहे. तेवढं नॉर्मल आहे माणसांचं.
आमच्या मिस्टरांनी घेतलाय आता साहेबाचा चहा. गरम असायला नको. <laughs> नको म्हणा, पहिल्यांदा नको.
नको पप्पा, मला नको.
गरम आहे पप्पा. हा आहे गरम आहे. <laughs>
तर आताच आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि माहीला दवाखान्यात नेलं होतं. तर माहीला काही वाफ वगैरे दिले नाही, फक्त गोळ्या औषध वगैरे दिलेले आहे. तिथं माईक तर मी घेतला होता, पण माईक चालूच नव्हता, त्याच्यामुळे मला वापस व्हॉइस ओव्हर द्यावा लागायला आहे. आणि आम्ही जे दवाखान्यामध्ये वजन चेक केले होते आमच्या दोघांचे, तर वजन आम्हाला कमी करण्याची खूप म्हणजे खूपच जास्त गरज आहे. वजन कमी करायचं बघावं लागणार आहे आता पटकन. आणि येताना भाजीला पण घेऊन आलो, ते पण तुम्हाला दाखवते.
इथं घेतलेले आहे मिरची आणि टोमॅटो, इकडे आणखीन आणलेले आहेत शेपू, मेथी आणि कोथिंबीर.
सगळे कामं वगैरे झालेले आहेत, भांडे वगैरे पण सगळे आताच घासून ठेवले. आणि मला जरा झालेली आहे सर्दी, माहीला पण माझ्यामुळेच झालेली. कालच मला झाली होती पण जरा कमी होती, आज थोडी जास्त झाली, पण माझ्यामुळं तिला पण झालेली. तर तिला नेलं होतं लगेचच दवाखान्यामध्ये, गोळ्या काय ते औषध वगैरे घेतलंय. तर आता झोपायचंय. तर असा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. तुम्हाला तो कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ते प्रोडक्ट हवे असतील, हँडवॉश डिस्पेन्सर आणि काय ते डिशवॉशचं डिस्पेन्सर, दोन्हीची जर लिंक हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही घेऊ शकता, परचेस करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.